युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.
महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचा इस्रोमॅन अर्थात रामेश्वर हालगे यांना समाजभूषण पुरस्कार प्रदान. राज्यातील जवळपास 400 ते 500 शाळांमध्ये जाऊन मला शास्त्रज्ञ व्हायचं या विज्ञान चळवळीतून ग्रामीण भागातील मुलांना इस्रो आणि IIT सारख्या उच्च संस्थांना भेट घडवून आणणारा तरुण म्हणजे रामेश्वर हालगे. तर समाजात त्यांना इस्रो मॅन म्हणून ओळखलं जातं. अशाच इस्रोमॅनच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्याची दखल घेऊन रामेश्वर हालगे यांना समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे.
विद्यार्थ्यांना असं वाटतच नाही की मला शास्त्रज्ञ व्हायचं. त्यांनी कोण बघितलेले आहेत? डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील, पोलीस अधिकारी, शिक्षक, हे सर्व ते नेहमी बघत असतात. त्यामुळे त्यांना तसं व्हावंसं वाटतं. त्यांनी शास्त्रज्ञ कधी बघितलेलेच नाहीयेत, तर मग त्यांना काय शास्त्रज्ञ व्हावंसं वाटेल? मग यामुळे आपण दरवर्षी एका उत्तुंगतेत बालवैज्ञानिक स्पर्धा परीक्षेचं आयोजन करून संपूर्ण महाराष्ट्रभर ही परीक्षा राबवली जाते आणि त्यातून दरवर्षी 60 विद्यार्थ्यांना इस्रोला अभ्यास सहलीसाठी मोफत नेलं जातं आपल्या संस्थेमार्फत. मग यामुळे विद्यार्थ्यांना इस्रोबद्दल तिथल्या जे कार्य चालतं, इस्रोचं कशा प्रकारे कार्य आहे, जे शास्त्रज्ञ त्यांनी कधी बघितलेलेच नाहीयेत, तर ते त्यांना शास्त्रज्ञ तिथे स्वतः पूर्ण माहिती देतात. कारण इस्रोमध्ये साऊथ इंडियन शास्त्रज्ञ जास्त आहेत, कारण आपल्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना तिथल्याबद्दल काही माहितीच नाही. मग हा उद्देश आपण या संस्थेच्या मार्फत राबवत संपूर्ण महाराष्ट्रभर ही विज्ञान चळवळ राबवतोय, जेणेकरून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना विज्ञानाची आवड निर्माण व्हावी आणि त्यांनी सुद्धा भविष्यामध्ये शास्त्रज्ञ होण्याची स्वप्न बघावी. कारण भारत देशामध्ये शास्त्रज्ञांची संख्या इतर देशांच्या तुलनेत फार कमी आहे, परंतु ज्या दिवशी भारत देशात ग्रामीण भागातून जास्तीत जास्त शास्त्रज्ञ जन्माला येतील, त्या दिवशी भारत देश हा जगातील सर्वाधिक शास्त्रज्ञ असलेला देश असेल आणि हे आजचं माझं भाकीत आहे.
युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.